स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी आज महापालिकेचा एक हजार तीनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा अर्थसंकल्प सभागृहात सादर केला. या अर्थसंकल्पात अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची वाढ सुचवत हा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला. कोणतीही करवाढ न करता शहर विकासाचा नैसर्गिक समतोल साधण्याचा प्रयत्न अर्थसंकल्पातून करण्यात आल्याचं स्थायी समिती सभापती देशमुख यांनी सांगितलं.
महापौर सरिता मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आज विशेष सभा झाली. सभेच्या सुरुवातीला नूतन आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांचं स्वागत करण्यात आलं. स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी अर्थसंकल्प सादर करताना सर्वांना सोबत घेऊन शहराच्या विकासाला प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं. राजर्षी शाहू समाधी स्थळाच्या सुशोभीकरणासाठी चालू अर्थसंकल्पात एक कोटी साठ लाखांची तरतूद करण्यात आली आहे. सत्ताधारी आघाडीच्या नगरसेवकांना सरासरी पंधरा ते वीस लाख तर विरोधी आघाडीच्या नगरसेवकांना दहा ते पंधरा लाखाच्या निधीची व्यवस्था केल्याचं त्यांनी सांगितलं. या अर्थसंकल्पात नगरसेवकांच्या ऐच्छिक निधीसाठी प्रशासनानं प्रस्तावित केलेल्या ब्याऐंशी कोटी रुपयांच्या तरतुदीमध्ये पन्नास कोटी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. प्रत्येक प्रभागातील रस्त्याच्या पॅचवर्कसाठी अडीच लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गटनेते आणि पदाधिकाऱ्यांसाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी पंधरा लाख रुपयांची तरतूद करण्यासह बिंदू चौकात महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबरच राजर्षी शाहूंचा अर्धपुतळा बसवण्यात येणार आहे. शहरातील ओपन स्पेसचा पार्किंगसाठी वापर करण्यात येणार आहे. महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना कॅशलेस आरोग्य विमा सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याचबरोबर महापालिका कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा आरोग्य विमा योजना लागू करण्यात येणार आहे. महिलांसाठीच्या स्वच्छतागृहांसाठी वीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
त्यामध्ये राजर्षी शाहू समाधीस्थळ विकसित करणे असेल स्वनिधीतून, त्यासाठी एक कोटी साठ लाखाचा विषय आहे. धर्मवीर संभाजीराजे स्मारक बांधण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कोल्हापूर शहर हे पर्यटकांचे श पर्यटकांचे शहर आहे. महालक्ष्मी अंबाबाईच्या आशीर्वादाने इथं त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी लाखो पर्यटक इथं येत असतात. परंतु कोल्हापूर शहर ह्याची आकारमानानुसार ते लहान आहे आणि इथं जी काही कोल्हापुरात वैशिष्ट्य आहेत पर्यटनाच्या दृष्टीतून ती बघण्यासाठी लागणारा कालावधी ही अतिशय थोडा आहे. त्याला मन महालक्ष्मी मंदिर असेल, रंकाळा असेल, हे झाल्यानंतर ठराविक दोन तीन गोष्टी सोडल्या तर कोल्हापूर शहरामध्ये त्या नागरिकाला जास्त वेळ थांबावं लागत नाही किंवा त्याला मनोरंजनासाठी इथं वेळ मिळत नाही किंवा साधन नाही आहे. त्यासाठी हुतात्मा पार्क
या अर्थसंकल्पावर बोलताना उपमहापौर भूपाल शेटे यांनी सर्व नगरसेवकांना समान न्याय देत अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आल्यामुळे हा अर्थसंकल्प समाधानकारक असल्याचं सांगत स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांचं अभिनंदन केलं. नगरसेवक मोहन सालपे यांनी हा अर्थसंकल्प सर्व घटकांना न्याय देणारा सर्वसमावेशक असून प्रशासनानं त्याची परिपूर्ण अंमलबजावणी करावी अशी सूचना केली. नगरसेविका रूपाराणी निकम यांनी शहरातील गर्दीच्या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक करावा अशी सूचना केली. शेखर कुसाळे यांनी पेपरलेस प्रशासनाला प्राधान्य देण्याची सूचना केली. प्राध्यापक जयंत पाटील यांनी अर्थसंकल्पात नमूद उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी प्रशासनानं प्रामाणिकपणे कष्ट घेण्याचं आवाहन केलं. नगरसेवक अजित ठाणेकर यांनी निधी योग्य कारणासाठी मार्गी लावण्याची सूचना केली. नगरसेवक तौफिक मुलानी यांनी शहरातील वाहतूक समस्येवर योग्य उपाययोजना करण्यास सांगितलं. नगरसेविका उमा बनछोडे यांनी लिंगायत समाजाच्या दफनभूमीसाठी पंधरा लाखांची तरतूद या अर्थसंकल्पात केल्याबद्दल सभापती शारंगधर देशमुख यांचे आभार मानले. सत्ताधारी तसंच विरोधी नगरसेवकांनीही अर्थसंकल्पातील तरतुदींबद्दल समाधान व्यक्त करत अर्थसंकल्प मंजूर केला.